यामध्ये मांडताय, आपल्याला कल्पना आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन प्रशासनातर्फे, शासनातर्फे कुटुंबाला नाही. SITची फक्त घोषणा झाली, कोणताही जबाबदार अधिकाऱ्याची नेमणूक नाही. ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत. वर पेट्रोलच्या बॉटल्स देखील या तरुणांनी आणलेल्या आहेत. आमची आपणाला विनंती आहे की जबाबदार अधिकाऱ्यांशी आपण बोलावं आणि काही तोडगा निघतोय का, काही कम्युनिकेशन होतंय का ते कळावं.
ते दोघं जण थांबा त्यापाशी.
ऐका, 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 ऐका.
शांत करा त्यांना, बोलतात काय ते ऐकत.
एक एक लक्षात घ्या, आपण ऊसतोड कामगाराचे लेकरं, ऊसतोड कामगाराचे. आपण लढणारी माणसं, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय. आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण मला तुम्ही सगळेजण सोबत हवे आहात ना. तुम्ही असा काहीतरी केला वेडेपणा तर मग काय उपयोग आहे रे? 3 तारखेला आपण त्यांना 2 तारखेपर्यंतचा वेळ दिलाय. 2 तारखेपर्यंत जर आपण म्हणतोय तेवढी लोक त्यांनी चौकशीच्या कक्षेत आणली नाही, केला फलटणला जायचंय आणि फलटणला तुम्ही सगळेजण मला सोबत हवे आहात. फलटणला जायचंय, त्याच्यामुळे आता गप गुमान तुमची मोठी बहीण सांगते म्हणून खाली यायचं. आता या सगळेजण खाली या. काय आगाऊपणा करायचं नाही, या खाली.
खाली या, खाली या, खाली या सगळे.
या या खाली या, चला.
खाली या, खाली या.
आपण फलटणला जाणार, 3 तारखेला फलटणला जायचं.
आता
इथे दुखवटा आहे, इथे दुखवट्यामध्ये अजून दुसरा काही कुणाला मानसिक त्रास नको. आपल्याच माणसांना पुन्हा पुन्हा मानसिक त्रास देण्यात काय अर्थ आहे? आपल्याला त्रास दिलाय, त्यांना त्रास झाला पाहिजे. आपल्याच लोकांना त्रास होऊन उपयोग नाही. त्यामुळे खाली उतरा तुम्ही, पहिले खाली उतरा.
मध्ये तुमचा योग्य आहे की यांच्याकडून अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही, परंतु इथलं स्थानिक प्रशासन आम्हाला सहकार्य करतंय.
हा.
आम्ही कुठलाही बेकायदेशीर किंवा अहिंसक करत नाही आहोत. आता
खाली खाली उतरा, मला सगळं माहिती आहे. आता तुमच्याशी मी असंच मान करून बोलणार आहे का? खाली उतरा. मला मला असं बोलता तरी येईल का? मी स्पॉन्डिलिसिसचा पेशंट.
पलीकडून या, पलीकडून. काय कामच नाही, त्याला वरून टाकला. चला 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 आपले. काका, या ना खाली.
चल बाळा, पुढे बेटा.
हा, चला चला चला.
हो हो तर या ना पुढे तुम्ही.
अमर रे, अमर रे. भैया.
वास्तविक म्हणजे असं म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये. मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा मतितार्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे.
मुद्दा काय आहे दादा, की एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे. त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात, म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलचं असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, अशा पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे, आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची.
होय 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 साहेब.
मुलगा एक आहे, मुलगा बोलतो म्हणतो 2 मिनिट तुमच्याशी.
डॉक्टर भाऊ आहे सांगते.
डॉक्टर आहे चुलत भाऊ तिचा.
नमस्कार साहेब.
डॉक्टर साहेब नमस्कार.
मी हो.
स्वतः डॉक्टर आहात, मला माहिती आहे, परंतु काय झालंय, ते इतकं चुकीचं घडलेलं आहे. आम्ही पण त्याच्या शॉकमध्ये आहोत किंवा असं कसं एखादी चांगली शिकली सवरलेली म्हणजे डॉक्टर व्हायला तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागते, ते तुम्हाला कळत नाही. पण थोडंसं तरी त्यांना त्या सगळ्या गोष्टी शरीराची पूर्ण बॉडीची माहिती असल्यामुळं त्यांना या सगळ्या गोष्टी कळतात, परंतु तिथपर्यंत का टोकाचं पाऊल कधी उचललं ते जरा त्याच्या खोलात आम्ही जातोय, तिथं कुठेही निराक्षी अपेक्षित आपलं काही बोललेलं नाही.
हो. हो साहेब, आमचं फक्त हेच म्हणणं आहे की कारण आम्ही जेव्हा ऑटॉप्सी रिपोर्ट वगैरे पण पाहायला गेलो काल, त्यामध्ये पण खूप संशयास्पद आहे. कारण ऑटॉप्सी रिपोर्टवर जी मागणी होती माझी, मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे जसं मी त्या हातावरची मेन्शन केलेली नोट पाहिली, सुसाईड नोट, त्यानंतर की फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच व्हायला हवं होतं, तर ते झालेलं नाही आहे. आणि ऑटॉप्सी रिपोर्टमध्ये टाईम सिन्स डेथ मेन्शन नाही आहे आणि जो पोलिसांचा अंदाजे टाईम आहे तो पण चुकीचा आहे. मग हे सगळं जाणून बुजून केलं जात आहे का, की 6 दिवस होऊनही बरोबर ऑटोप्सी रिपोर्ट का दिला जात नाही, हे आमचं म्हणणं आहे. आणि सर, पोलीस जे तिथे तपास करणारे त्यांना आरोपी, त्यांचं जे समजा आत्ता सध्या तपास सुरू आहे तो फक्त आरोपीला वाचवण्याच्याच संदर्भात सुरू आहे, आम्हाला न्याय मिळवून देण्याच्या संदर्भात नाही आहे. त्यामुळे जी मुख्य आमची मागणी आहे समजा की SIT जरी बसवली तरी पोलीस अधिकारी त्यांच्याच दबावाखाली येतील असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे एक उच्च न्यायालयाचे ज्या न्यायाधीश आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली चांगली समिती बसवावी आणि त्यामध्ये जे प्रकरण आहे हे ते कोल्हापूर हायकोर्टकडे बेंच करण्यात यावं, कारण तिथे सातारा हायकोर्ट म्हणजे सातारा कोर्टमध्ये जर झालं किंवा फलटण कोर्टमध्ये तर पूर्णपणे दबाव येईल या प्रकरणात आणि न्याय कसाच मिळू शकणार नाही असं आमचं मत आहे.
मी आता यवतमाळमध्ये आहे, अमरावतीला निघालोय.
हो.
अमरावतीला परंतु डॉक्टर आहेत त्यांच्याशी बोललो, त्यांच्या वडिलांशी बोललो.
हो.
आणि त्या परिवाराचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी आता हे न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे.
हो, आणि हायकोर्टकडे बेंच.
आणि ते कोल्हापूर बेंचकडे झाली पाहिजे.
येस. हो.
मी सांगतो साहेब, तुमचं मी
हो हो, धन्यवाद दादा, तुमचे आभारी आहोत आम्ही. आमच्या या लढ्यामध्ये फक्त आमच्यासोबत सहभागी व्हा आणि आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्या हा प्रयत्न करा.
डॉक्टर, मी नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहिलेलो आहे आजपर्यंत.
हो. हो.
मी त्याच्यामध्ये जात पात धर्म भेदभाव कधी काही बघितलेलं नाही.
हो, एक महाराष्ट्राची एक लेक म्हणून फक्त तुम्ही यामध्ये सहभागी व्हा.
माणुसकी म्हणजे माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आपण म्हणतात ते तसंच झालं पाहिजे त्या पद्धतीनं.
हो. हो, धन्यवाद दादा.
हो.
फोन पडेल तुमचं.